एकदा संपूर्ण कारवडे आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा. विचारा काय प्रश्न असतील ते. बाजार चांगल्या प्रतीचा बाजार आहे. कारवडी जवळपास आपले राहता तालुक्यातील शेतकरी श्री संजय शेळके साहेब यांना आजच्या टॉपच्या कारवड्या आज आमचे डॉक्टर लोणी मार्केटचे जवळपास 25 वर्षापासून सेवा देणारे, सेवेवर कार्यरत असलेले डॉक्टर प्रशांत मुसळे साहेब यांचे सहकारी मित्र आहेत आपले संजय शेळके साहेब.
किती कालवडी खरेदी केल्या आपण?
8 कारवडे, 8 दिले.
8 कालवडी खरेदी केल्या. तर किती आणले ते सकाळपासून आपण?
कारवडी जवळपास 27 ते 28 कारवडे आणलेले आहेत आपण लोणी मार्केटमध्ये.
27 ते 28. बरोबर. तर सध्या बाजार आता चांगले बाजार आहेत, तर आपण 27-28 कालवडी या ठिकाणी बाजारामध्ये आणलेले आहेत.
हो हो हो.
कसे कसे भावाने तर दिलेले आहेत आपण हे?
आता या तुम्ही शेतकरी आपले डॉक्टर साहेब आहेत त्यांनाच विचारा.
मी डॉक्टर प्रशांत मुसळे, माझे मित्र प्रगतशील शेतकरी वाकडीचे शेळके पाटील
संजय शेळके
हो हो
यांना उत्कृष्ट प्रतीच्या चांगल्या कालवडी घ्यायच्या होत्या.
हो,
तर आमचे गावचे प्रसिद्ध व्यापारी आणि लोणी मार्केटची शान, क्वालिटीचं माहेरघर Anilsheth Vairagar हे आमचे मित्र आणि शेतकऱ्याचे काळीज असं म्हणायला काय हरकत नाही.
बरोबर, 100%.
तर इतर तर त्यांनी कालवडी बघितल्या, पण अनिल शेठला मी म्हटलं तर 8 कालवडीची खरेदी करायची आहे. त्यांचं सगळं रेकॉर्ड आमचे त्या विभागाच्या डॉक्टरांशी ते कॉन्टॅक्ट करून देतात, त्यानुसार तपासणी वगैरे होते आणि त्यांची जी वंशावळी, ब्रीड कोणत्या यायचं आहे त्या पद्धतीची हिस्ट्री पण त्यांच्याकडे असते.
राहुरीचे डॉक्टर आपले. हा हो सगळे. हा
त्यानुसार मग मी शेळके पाटलांना या कालवडी मी सिलेक्ट करायला लावल्या.
हो.
तर इतरत्र या कालवडी 38-40 भाव होता. मला आणि शेटनी पण 40,000 रुपये भाव सांगितला होता.
इतर ठिकाणी या कारवडीची किंमत आम्ही आता लोणी मार्केट असल्यामुळे आम्ही मार्केट रेंज यांची 45,000 रुपये प्रति नग सांगतोय, पण सरांना आम्ही 40 सांगितले, पण त्यातून सुद्धा सरांना हा
मला 40चा भाव त्यांनी सांगितला होता, पण अगोदर मी 30च्या भावाने मागून सरसकट मी 32च्या 2,36,000ला 8 कालवडी माझ्या मित्र यांना कोणत्याही प्रकारचं कमिशन न देता खरेदी करून दिलेले आहे.
हो
सर्व कालवडींचे गर्भाशय तपासणी केली असता ह्याचे गर्भाशय म्हणजे पिशवी एकदम योग्य आहे आणि ह्या काही निरोगी आहे. आणि Anilsheth Vairagar शेळके पाटील यांनी इतकं निश्चिंत राहावं, तपासणीचा अहवाल मी देतो, मार्केट कमिटी त्यांना पावती राहील. आणि Anilsheth Vairagar यांच्याकडनं घेतलेल्या जनावरांबद्दल जर काही कंप्लेंट आली तर ते 8 दिवसात जनावर बदलून देतात, ही त्यांची खासियत.
32च्या भावाने दिलेले आहेत.
32,000 रुपये.
32च्या भावाने
आता पहा शेतकरी मित्रांनो, आज या एकदम आपल्या छातीच्या मापच्या एकदम बिग साईजच्या आणि क्वालिटीला प्युअर ABS Jupiter मधल्या WWS ABS Denmark आणि अशा
टॉप क्वालिटी.
क्रॉस मिक्स आहे,
एकदम टॉप क्वालिटीच्या तिन्ही व्हरायटीच्या HF मधल्या तिन्ही व्हरायटीचे एकूण 8 पीस आहेत.
हेपर कालवडी आहे.
बरं, याच्यामधल्या तिघ व्हेरायटी काय आहेत याच्यात?
हा हेप्पर कारवड HF मधल्या 3 व्हरायटी आहेत याच्या, WWS ABS आणि डेन्मार्क अशा 3 व्हरायटीच्या कारवडी आहेत.
डेनमार्क.
हे आपले शेतकरी आमचे मित्र आहेत संजय शेळके साहेब आणि आमचे डॉक्टर प्रशांत मुसळे साहेबांचे पण एकदम जिवलग मित्र आहेत. फक्त डॉक्टर मुसळे साहेबांच्या शब्दाला मान देऊन डॉक्टर मुसळे साहेबांच्या शब्दाला मान देऊन या टॉपच्या 40,000 रुपये प्रतिनागाच्या कारवड्या आम्ही डायरेक्टली शेतकरी आमच्याकडे आल्यामुळे आम्ही 32,000 रुपये प्रतिनागाने दिलेले आहेत. एकदा संपूर्ण कारवडे आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा. विचारा काय प्रश्न असतील ते.
चॅनलवर हा व्हिडिओ भेटणार आहे आणि बाकीच्या इंस्टाग्रामवर तुमचं जे चॅनल आहे त्याच्यात पण हा व्हिडिओ दिसणार. तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार या मार्केटविषयी की इथं जर खरेदी करायला यायचं असेल तर कसं?
मार्केट विषयी लोणी मार्केट संपूर्ण मार्केटमधलं एक नंबरचं मार्केट आहे आणि प्रसिद्ध मार्केट आहे.
बरोबर.
इथले डॉक्टर लोक सुद्धा एक नंबर आहेत, एकदम अचूक निदान करणारे आणि एकदम परफेक्ट गोष्टी सांगणारे. आणि यांच्याच भरोश्यावर, डॉक्टर लोकांच्याच भरोश्यावर संपूर्ण मार्केटमधले कोटीं रुपयाची उलाढाल होते.
उलाढाल.
त्याच्यामुळं लोणी मार्केट एक नंबर मार्केट आहे, टॉपचं मार्केट आहे. ज्या कोणत्या आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना सांगतो, ज्यांना कोणाला गाई याच्यात कालवडी किंवा शिळी मेंढी तर किंवा बाजार पलीकडे, पण ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी अवश्य लोणी मार्केटमध्ये या.
मशीनचा पण चालू आहे.
आणि ज्यांना टॉपच्या कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी फक्त क्वालिटीचं माहेरघर Anilsheth Vairagar, top HF कालवडी डेअरी फार्मा घोडेगाव. म्हणजे आम्ही राहणार घोडेगावचं आहे. आपल्या 8 दिवसामध्ये तुम्हाला 8ही दिवसामध्ये इतर कुठल्याही वारे तुम्हाला आपल्या गोठ्यावर आपल्या डेअरी फार्मावरती कारवडी मिळतील. आणि मार्केटमध्ये आल्याच्या नंतर इथं लोणी मार्केटमध्ये आपली टॉपची दावण आहे. संपूर्ण मार्केटमध्ये एकच नंबरचा माल आपल्याकडे मिळून जाईल.
आणि खरेदी करताना कुठल्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी?
काय नाही, खरेदी तुम्ही आमच्याकडे आले तुम्हाला एकदम परफेक्ट माल भेटणार. एकदम तुमच्या कारवडीला एक केसभर जरी वाटता कुठं तुमचा समोरचा डॉक्टर जरी म्हणला ना कारवड चुकीची लागली, ती कारवड आपल्या दावणीला आणवायची आणि दुसरी कारवड घेऊन जायची.
म्हणजे तुम्ही चेक करून देणार त्यांना सगळं?
सगळ्या गोष्टी चेक करून देतो. आपली कारवड आजारी जरी निघली, आपली कारवड आजारी जरी निघली तरी तुम्हाला कारवड आमची बदलून भेटेल.
खरेदी करते वेळेस त्यांनी चेक करून घेतलेले असं.
त्याच्या हो
तर अनिल दादा, आतापर्यंत आपण या कालवडी कुठे कुठे गेल्यात म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर?
संपूर्ण महाराष्ट्रात आपण कारवडी दिल्या, तशा तुम्हाला दुसऱ्या पण कारवडी दाखवतो. चला चला.
हा गाव
आताच
तुमच्या
या कारवडी 4-4 महिन्याच्या प्रेग्नेंट आहेत.
4-4 महिने.
हो, डॉक्टर मुसळे साहेब आहेत, आणखीन तर विखे साहेब आहेत,
4-4 महिन्याच्या प्रेग्नेंट कारवड येते, तुम्ही पाहू शकता.
बरोबर.
पण इथं डॉक्टर परफेक्ट असल्यामुळे तुम्हाला गर्भ यांची चेक वगैरे चेक करून मिळतील.
चेक करून देत आपल्याला. चेक करून. बरोबर.
हा हो, ह्या बाकी आहेत अजून द्यायच्या या.
आता हे बाकी द्यायचे. हो. तर कशा कशा भाव होतील तरी?
तर आता यांची मिनिमम किंमत आम्ही मार्केट रेंज 55,000 रुपये प्रतिनग सांगतो, पण डायरेक्टली शेतकरी आपल्याकडे आल्यामुळे ह्या टॉपचा माल आम्ही 45,000 रुपये प्रतिनग
हो. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर मानपान होणार आहे 100%.
45,000.
एकदम फेटे घालून आपण पाठवू.
फेटा घालून
बरोबर.
हो
पुन्हा
आणि हा बाजार बुधवारी असतो अनिल दादा, आपली घरी पण दावा नसते, शेतकरी घरी पण आला तरी.
एकदम हो राईट, 100%.
हो. आणि घरी आल्यानंतर मग पावती वगैरे कसं असतं आपल्याला नेमकं?
नाही, घरी काय पावतीची गरज नाही, आवश्यकता नाही कुठल्याच प्रकारचं काय आहे, घरी काही टेन्शन नाही, कोणाला काही रुपये देणे नाही घेणे नाही.
रस्त्यात काही प्रॉब्लेम वगैरे शेतकऱ्यांना? बरोबर.
आणि पहिली गोष्ट मार्केट कमिटीची पावती नसल्यामुळं आपल्या शेतकरी मित्रांना आम्हाला 2-5 हजार रुपये कमी द्यायला सुद्धा व्यवहार परवडत.
हो. आता बरेच शेड आहे तुमच्या नावावर येतात, कारण तुम्ही इंस्टाग्रामला बरेच व्हिडिओ टाकता, तुमचा व्यवहार चांगला आहे, त्यामुळे तुमचं पूर्ण महाराष्ट्रामधून नाव आहे अनिल वैरागर म्हणून.
फक्त मंगळवार बुधवार जर खरेदी झाली तर मार्केट कमिटीची पावती अनिवार्य.
राईट, बरोबर येतो.
तुमची इंस्टाची आयडी पण आहे आणि बरेच शेतकरी तुमच्या नावावर या ठिकाणी येतात.
हां,
तर आता बाहेरचा जर शेतकऱ्याला लांबून मुक्कामी येतो, मग कसं राहतं राहणे खाण्याचं तुमच्याकडे?
राहण्याची त्यांची आम्ही घोडेगावमध्ये सोय करतो. तिथं आपलं डेअरी फार्मचं काम चालू आहे.
व्यवसाय करून देता आपण.
तिथं जवळपास आम्ही एक 4 ते 5 रूमा काढलेल्या शेतकऱ्यांसाठी.
बरोबर.
संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आम्ही राहण्याची सोय केलेली आहे.
हो हो.
आणि आता सध्या काम चालू असल्यामुळं आम्ही पर्यायी त्यांना शनी शिंगणापूरमध्ये
बाहेर शनी शिंगणापूरमध्ये.
व्यवस्था केली.
त्यांची राहण्याची व्यवस्था करतो. हो, त्यांची जेवणाची खाण्याची सगळी व्यवस्था सोय आम्ही जे फक्त आमच्या कारवडी खरेदीसाठी येतात त्यांच्यासाठी आम्ही संपूर्ण
बरोबर. तुम्ही व्यवस्था करा त्यांच्यासाठी.
आता तुमच्याकडे हल्ली म्हणजे फक्त कालवडीच आहेत का अजून दुसरं काही
सोय करतो.
काही वगैरे पण फक्त लहान
नाही, आमच्याकडे ओनली कारवड. हा,
ओनली कालवडी.
कालवडी असतात.
तुम्ही गाय जर म्हणले आमच्याकडे गाय भेटणार नाही.
हां, नाही, फक्त कालवडी.
आमच्याकडे आमचे 5 माणसं आहेत, 5 जणांपैकी तुम्हाला 2 माणसं आम्ही देऊ आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना आम्ही गाय घेण्यास मदत करतो.
बरोबर. मदत.
कारण आम्ही संपूर्ण राहुरी तालुका म्हणजे अहिल्यानगर जिल्हा आहे ना, संपूर्ण आम्ही पाहतो.
हां.
काही शेतकरी मित्रांना आम्हीच कारवडी दिलेल्या राहतात, त्या कारवडी विक्रीला आल्यावर ते आम्हाला कळवतात.
बरं. बरोबर. बरं.
आता तुम्ही कारवड दिलेली, ती कारवड विक्रीला आली, व्ययला झाली, त्यांना कोणी गायला गिऱ्हाईक असलं तर पहा.
हं.
मग अशा कोणत्या शेतकरी मित्रांना जर आपल्या जवळचे असतील किंवा बाहेरच्या महाराष्ट्रातील कुठलाही शेतकरी आला
हं.
बरोबर.
तर त्यांना आम्ही कोणाला मांडीवरल्या गाई खरेदी करायच्या असल्या तर मग आम्ही तसल्या शेतकऱ्यांच्या गाई त्यांना खरेदी करून देतो. ते पण 1 रुपया त्यांचा न घेता त्यांच्या सोयीच्छेने आम्हाला काय 1000-500 त्यांना बक्षीस द्यायचं, मानधन द्यायचं, ते देऊन टाकतात.
खरेदी करून द्या. न घेता. हां. ते देऊन टाकायचं.
हा, अशा कारवडी एकदा पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
होऊ शकतं शेतकरी बांधवांना एकदम क्वालिटीच्या कारवडी या ठिकाणी.
इकडं इकडे ह्या सगळ्या लागवडीच्या मापच्या त्यांच्या पिशव्या चेक करून भेटतील. या गाभणे आहेत आणि ह्या लागवडीच्या
या गाभण.
किती वर्ष असेल बरं?
त्या 12-12 महिने,
12-12 महिन्याची.
या कारवडी लागवडीचे आहेत.
2-2 महिन्यात कारवडी लागवड
पाहू शकता.
बरोबर. मित्रांनो 12-12
2-2 म्हणजे संपूर्ण कारवड. तो एक जोडा दिलेला आपल्या शेतकरी मित्रांना, तो एक जोडा दाखवा.
अनिल शेठ.
हा, चालू राहू द्या लाईव्ह कॅमेरा. इकडे असं, इकडे असं
कालवडींचा व्यवहार चांगला आहे.
या कारवडी दिलेल्या आहेत आपल्या शेतकरी मित्रांना.
कुठे गेले?
आता हा जोड आहे ना जवळपास याला दिलेला आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये. धाराशिव जिल्ह्यामध्ये टॉपचा जोडा, दोन्ही कारवडी एकदा फिरून दाखवतो.
शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये दिलेले काय भावाने दिले? पाहू शकता कशा प्रकारचे कारवडी आहेत.
सर व्यवस्थित दाखवा आपल्या कारवडी शेतकरी मित्रांनो. पलीकडून अलीकडून पलीकडून हा, पलीकडून परत
व्यवहार चांगला आहे, बोलणं चांगला आहे, शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही.
अजिबात नाही.
पूर्ण दक्षता घेऊन आपण व्यवहार करतो.
कारवडीला तुमच्या आमच्या कारवडीला बट्टा निघाला तर तुमच्या सगळे संपूर्ण भाड्यासहित पैसे मिळतील आपल्या शेतकरी मित्रांनो. इथं फसवायचा विषय नाही, कुठला शेतकरी आपल्या दावणीवर फसू शकत नाही.
नाही.
बरोबर.
बरं.
एखादी आपली नजर अंदाजे कारवड चुकीची जरी गेली शेतकरी मित्रांना तरी फोन करायचा, इथं कारवड घेऊन यायची,
हं.
अनिल दादा, तुमचे मी
आपल्या गोट्यावर यायची, कारवड बदलून घ्यायची.
बरोबर. बदलून घ्या.
तुमच्या चॅनलला आपण व्हिडिओ बनवतो, तुमच्या चॅनलला पण व्हिडिओ असतात, पण तुमच्या एकही कमेंट अशी वाईट आली नाही आतापर्यंत,
वाईट नाही
बरोबर.
येणार पण नाही कधी, कारण तुमचा व्यवहार चांगला आहे, शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही अशी पूर्ण दक्षता येऊन आपण व्यवहार करतात.
आजपर्यंत ते रेकॉर्ड आहे. हो हो, एकदम पारदर्शक. हो, आणि पहिली गोष्ट आम्ही एकदम व्यवहार जो झाला तोच आपल्या शेतकरी मित्रांना म्हणजे शेतकरी मित्रांची आपण दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत नाही.
बरोबर.
नाही.
हा व्यवहार आता ह्या टॉपच्या 2 कारवडी आहेत,
हो
हं.
या आपल्या घरी जर शेतकरी आले असते तर आम्ही हा जोडा 95,000ला दिला असता, पण हे मार्केटमध्ये आहे ना 1,05,000 रुपयाची किंमत झाली.
बरोबर. 95,000 दिला. हो हो. 1,00,000 5 दिलेली आपण.
बरोबर.
हा 1,05,000 रुपयाला दिला
1,05,000.
कॅश व्यवहार असतो आपल्याकडे एकदम.
हाच जोडा आम्ही. व्यवहार कॅश एकदम.
बरोबर.
कारवडींचं काय म्हणजे आपण सगळ्या बोलीत असल्यामुळं त्यांचं काय सडमुख निघत नाही, का अंग बाहेर पडत नाही, ऑर्डर सगळ्या गोष्टीला आपण जबाबदार,
हो
जबाबदार.
त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम गॅरंटी म्हणजे एकदम 100% गॅरंटी, असं नाही का 99% गॅरंटी,
हे संपूर्ण गॅरंटी तुम्ही शेतकऱ्यांना देतात आणि कुठल्याही प्रकारचं फसवणूक या ठिकाणी होत
बरोबर.
100% गॅरंटी आपण आपल्या शेतकरी मित्रांना देतो.
100% गॅरंटी.
शेतकऱ्यांना
हो,
बरोबर.
तर शेतकरी बांधवांनो, अनिल दादा यांनी आपल्याला पूर्ण माहिती सांगितली चॅनलच्या माध्यमातून.
माल माहिती.
ज्या पण शेतकरी बांधवांना टॉप क्वालिटीच्या कालवडी खरेदी करायचं असेल तर अनिल दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
हो, माझं नाव अनिल वैरागर.
हो
माझा मोबाईल नंबर 9604914182 हा माझा नंबर.
हो हो. 24 घंटे कधी पण का भेटणार.
आमचा कधी कॉल करा. आमचा दुसरा नंबर आकाश शेठ वैरागर, आमचे लहान आहे बंधू, त्यांचा 9075584565.
हो हो हो
तिसरा नंबर आमचे प्रशांत शेठ वैरागर 8856882301. आणि चौथा नंबर आमचे दत्तराज पाटे 8698101936. असे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये 5 जणांचे कॉन्टॅक्ट देतो आपण.
हो हो.
कुठल्याही नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि खरेदीसाठी अवश्य.
चॅनलच्या माध्यमातून आले तर 100% मानपान होणार आहे.
100%.
100 म्हणजे 5,000 आम्ही स्वस्तच कारवड देणार.
100%.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून येऊ द्या, दादांच्या येऊ द्या, काकांच्या येऊ द्या, कुठल्याही चॅनलच्या माध्यमातून युट्यूबवरून कुठलाही आपला शेतकरी मित्र येऊ द्या, 5,000 रुपयांनी स्वस्तच, मार्केट रेंजपेक्षा 5,000 रुपयांनी स्वस्तच आम्ही कारवड देणार.
बरोबर. हो बरोबर बरोबर. कमी नाही भेटणार.
शेतकरी तुमच्याकडे आला म्हणजे परत जाणार नाही, जाणारच नाही.
जाणार जाऊच शकत नाही, कारण मालच तसा राहतो आणि एकदम माल एकदम गॅरंटेड माल राहतो, त्याच्यामुळं काही फसवा फसवीचा विषयच नाही.
मालच असं आहे, संपूर्ण गॅरंटी राहणार. बरं, बघायचंच काम नाही राहत.
हो, आता हा जोड आम्ही मार्केट आपल्या घरी आणखीन 10,000 रुपयांनी स्वस्त दिला असता आपल्या शेतकरी मित्रांनो.
तर एकदम क्वालिटी बाजू माल स्वस्त दिला असता बरं. बाजार
हे मी लाईव्ह सांगतो कॅमेरा. हो, एकदम माल पहा, या दोन्ही कारवडी 4-4 महिन्याच्या प्रेग्नेंट आहेत.
4-4 महिन्याच्या प्रेग्नेंट
1,05,000 रुपयाला हा जोडा दिला आपल्या मार्केटमध्ये. हा कारवडी एक आदत आणि एक दोन दात. हा दोन्ही कारवडी एकदम संपूर्ण व्यवस्थित दाखवा, कारण माल म्हणजे ओरिजिनल.
कच्चा बाजार चांगला.
कारवडी एकदम असा उत्कृष्ट लागणारा माल आहे.
क्वालिटी पहा, एक नंबर आहे. पूर्ण बाजारामध्ये यांचं नाव आहे मित्रांनो. व्यवहार चांगला आहे आणि त्यांच्या दावणीमध्ये लवकरात लवकर कालवडी विक्री होतात. आणि कसं आहे अनिल दादा, चॅनलच्या माध्यमातून बरेच कस्टमर येतात, तुमच्या इंस्टाग्राम माध्यमातून येतात, पण लवकरात लवकर तुमचा व्यवहार लगेच होतो, जास्त टाइम थांबतच नाही.
2 मिनिट नाही, आम्ही जे घ्यायची तीच किंमत सांगतो आपल्या शेतकऱ्यांना.
असं नाही की तुमच्याकडे आले आणि पाहून परत गेले, जाणार नाही परत.
आव्हाचे सव्वा रेट आम्ही सांगत नाही. आमचे कारवड आम्हाला जर 35,000 द्यायचे असले तर आम्ही 37,000 सांगतो. आम्ही आव्हाचे सव्वा रेट सांगत नाही. असं म्हणजे आमचा माल सोनार
म्हणजे थोडक्यात व्यवहार फायनल करायचा.
व्हायला बाहेर.
एकदम फायनल. शेतकरी मित्रांना 2 शब्दात पटतं. आणि आल्याच्या नंतर आज जवळपास आमच्या 27 कारवडी होत्या, आपल्या 17 ते 18 कारवडी विकल्या, एक 8-9 कारवडी शिल्लक आहेत, त्या तुम्हाला दाखवलं. त्या घरी गेल्याच्या नंतर उद्या गुरुवारी आणखीन आपला माल येईल. जो आपण शेतकरी मित्रांचा 8 दिवस आमच्या तालुक्यात जो खेड्यापाड्यातला माल आम्ही खरेदी केला, शुक्रवारचा आमचा बाजार राहतो घोडेगावचा, तर आम्ही आदल्या दिवशी गुरुवारच्या आपल्या गोठ्यावर सगळ्या कारवडी उद्या जवळपास 30-35 कारवडी आपल्या गोठ्यावर राहतील. आणि गोठ्यावर आल्याच्या नंतर मग ऑल महाराष्ट्रातून तमाम शेतकरी बांधव ज्यांना कोणाला घ्यायचे ते आम्हाला संपर्क करतात आणि आपल्या गोठ्यावर येतात. गोठ्यावर एकदम प्रतीच्या उच्च क्वालिटीच्या उच्च प्रतीच्या त्यांना एकच नंबर क्वालिटीच्या कारवडी भेटून जातात, 3-4-5 महिन्यांच्या प्रेग्नेंट आणि लगेच झेटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या पिशव्या चेक करून आणि तसेच एक 4-2 महिने झेटवर येतील अशा पण अशा सर्व प्रकारच्या आमच्याकडे कारवडी मिळून जातात आपल्या शेतकरी मित्र.
पूर्ण पण माहिती दिल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आपला.
हो, धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय, जय जय शिवराय, जय महाराष्ट्र.
अनिल दादा.